हो, कुलूप लावलं ना व्यवस्थित आणि चाबी ठेवली ना खिशात?
हा लावले. हा हा ठेवली.
हा, ह्यानं तर लाजच सोडली बाय.
अय बंड्या, अय बंड्या, इकडे खाली खाली.
काय कुठं काय काय बघतोय म्हणजे?
काय काय बघतो तिच्याकडे? हा अरे असं दुसऱ्याच्या बायकोकडे बघण्यापेक्षा जरा स्वतःकडे लक्ष दे, स्वतःच बघ.
बघतोय माझं मी. काय तुझी बायको एवढी सुंदर आहे काय? सोनं लागलं काय तिला?
अरे लागलं सोनं तिला.
हा
हा अरे माझ्याकडे तेवढी तरी बायको आहे माझी, तुला आहे का एक तरी?
हा एक अरे तुझ्या अशा बायको सारख्या 56 बायका उभा करील आणि ती बी 100 बडकर एक.
56 100 बडकर एक.
मग
अरे तू 56 नाही, 56 पैकी एकच उभी करून दाखव, मग मी तुला मानीन.
एकच.
हा
अरे किरकोळ गोष्ट एक म्हणजे उद्याच.
की उद्याच चल लागली पैन.
हो उद्याच. चल लागली पैज.
हा लागली पैन.
हा लागली चल
तू आहे ना मला दाखवच बायको उभी करून. हा.
उद्याच बघ तू तुझ्या बायकोपेक्षा भारी बायको.
हा.
हा
अरे अख्ख्या गावात अशी बायको नाही तेवढी सुंदर बायको माझी.
हा हा बघ ना आता उद्या तुझ्या तुझ्या बायकोपेक्षा भारी बायको आणतो का नाही बघ उद्या.
हा कळन ना, कळन कळन मला बी उद्या किती भारी बायको आणून दाखव.
कळलंच.
हा
हा
ओ ह्याचं काय खरंय तेव्हा, कुठे नादी लागताय त्याच्या. चला,
चल. हे, चल.
त्याला 56 वर्ष लागतील अजून बायको आणायला.
तुषार अर्जंट काम आहे जरा तुझ्याकडे.
काय काय रे?
हे बघ तुषार, तू काय बी कर आणि कसं बी कर, पण मला एक बायको आण गडे.
हा बायको?
हा
अरे असं कसं बायको आणू तुला लगेच अर्जंट मध्ये?
अरे एका दिवसासाठी का होईना पण मला बायको घेऊन येतो.
हा, एका दिवसासाठी कुठून आणू? एवढे दिवस आपण पुरी बघितल्या, एक तरी हा म्हणली का तुला? आणि अर्जंट मध्ये म्हणतोय बायको आण. कशी आणायची बायको?
अरे मी गोळ्यासोबत पैज लावून आलोय. गोळ्याला म्हणलोय हे बघ तुझ्या बायकोपेक्षा सुंदर बायको एका दिवसात नाही करून आणली ना तर नाव बदलून ठेवूया बंड्याचं. हा
तुला पण एक अक्कल नाही. पैज लावायच्या आधी जरा विचार करून लावायचं ना. आता तुला माहिती तो लग्न होत नाही, एवढे दिवस आपण पोरी बघतोय, झालं का लग्न? मग अशी कशी पैज लावली तू डायरेक्ट बुवा एका दिवसात करून आणतो म्हणून?
अरे तुषार, तू कॉलेजला जातो म्हणजे तू हुशार आहे का नाही?
हा मग उगाच गेलोय कॉलेजला.
तू कॉलेज पर्यंत गेला म्हणजे तुझ्याकडे अक्कल आहे का नाही मला सांग?
हा हा मग अक्कल आहे ना मला. हा मग
आहे का नाही? तू जर तुझ्या त्या अकलीचा उपयोग चांगल्या कामासाठी जर करणार नसशील तर काय उपयोग आहे तुझा त्या अकलीचा?
हा
हा तू जर एका दिवसात मला बायको आणणार नसशील तर मी समजेल की तू कॉप्या करूनच कॉलेज पर्यंत गेलास म्हणून.
तो तर पर माझ्या इज्जतीवरच आणून ठेवले राव बांड्या. बर जा, तुला आणतो बायको, काहीतरी डोकं लावीन मी माझे मी माझ्या पद्धतीने, पण तुला बायको आणणार.
आणशील ना?
हा तू घरी जा. कधी पाय तुला बायको?
याला मग उद्या याला
बर ठीक आहे चल जातो घरी, मी बायको आणली म्हणून समज.
याला म्हणतात भावकी.
जा. आईला. आली का? ए बांड्या इकडे ये बाहेर पटकेने.
का
अरे आणली ना त्यासाठी पोरगी लागणाला.
आईला तुषार, खरंच माझ्यासोबत लग्नाला पोरगी आणलीस का काय तू?
हा हा, मग दिसायला कशी दिसायला हा?
हे तुषार, आवडली आपल्याला, लग्नच करीत असतो आपण त्याच्यासोबत.
आवडली ना? <laughs> ए बांड्या थांब.
काय करू?
एक मिनिट इकडे ये.
अरे लग्नाला झालीस ना माझ्यासाठी. हा
ती फक्त तुझी पैज पूर्ण करायला आणलेली एका दिवसासाठी 1000 रुपये रोजानी.
हा
नंतर समजा जर लोकांनी विचारलं तर काय सांगायचं माहितीये का?
हा हा
आमच्या दोघांचं प्रेम प्रकरण होतं, तिच्या घरी एकाल आलं, तिच्या बापाचा या लग्नाविरुद्ध सक्त नकार होता आणि ती तिच्या बापाच्या शब्दापुढे जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे तिने लग्न नाही केलं म्हणून ती तिच्या घरी, तू तुझ्या घरी.
बर हो हो
विषय मिटला, तुझी पैज पण पूर्ण झाली आणि सगळंच झालं. पण ती तेवढा 1000 रुपयाचं लक्षात ठेव बरं का.
हा. आता तू टेन्शन घेऊ नको.
हा
मला जर तिची सर्व्हिस आवडली तर 1,500 देईन.
आपण ते 1500 माझ्याकडे दे, मी बोलावलीत ना तिला, मग मी तिला पैसे देणार.
तुझ्याकडेच देणार आहे मी. हा तिला सांगितलं ना सगळं व्यवस्थित?
सगळं व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे, सगळ्या अटी मान्य.
सगळ्या अटी मान्य आहेत ना तिला? थांब विचारतो. चल. सगळ्या अटी मान्य आहेत ना?
हो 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 हो,
हा मान्य आहेत ना तुम्हाला? मग चला मग तयारी करू घरात.
चालतंय की.
चल तुषार, चल चला.
करण्या नियम काय मशीनला झाले काय रे?
काय झालंय? पट्टा तुटलाय, काय झालंय म्हणताय?
अरे मग सावकाश सांग ना, ओरडतो कशाला?
ते बसता बसायला पट्टा तुम्ही विचारता काय झालंय काय झालंय?
मग आता बसला का?
हा बसलाय ना.
मग आता पहिलं मशीन उचलायचं, वावरात न्यायचं आणि औषध फवारून घ्यायचं.
अहो सरपंच, त्या औषध नंतर फवारा, पहिला आम्हा दोघांच्या अंगावर अक्षिता फवारा.
का?
सरपंच आमच्या दोघांच्या लग्नाची तयारी करा. हिचं माझ्यावर आहे ना लय प्रेम आहे. अहो हिचच नाही, अशा लय पोरीत ज्या लपून छपून माझ्यावर प्रेम करतात, पण ते मला आजच कळायला सरपंच.
आयला भांड्या, तो एवढ्या पोरी प्रेम करत्यात, एवढ्या पोरींच्या स्वप्नातला तो राजकुमार आहे हे मला आजच कळालं रे.
हा हो हो हा ना सरपंच, मला बी आजच कळालं राव. आजचा दिवस आहे ना कसा कोण कोण उगवलाय तीच माहिती नाही, आजच सगळं कळायला लागलंय.
म्हणजे तुझं याच्यावर लय प्रेम आहे.
हा मग माझं लय प्रेम आहे.
तुला आवडतो का हा?
हो, मला लय आवडतो आजच्या पुरता.
अच्छा बाई, म्हणजे हिचं सारखंच प्रेम आहे माझ्यावर, पण आजचं आहे का जरा जास्तच प्रेम आहे हिचं.
म्हणजे तू याच्या संग लग्न करणार आहे?
मग
हो.
तुझ्या बापाला विचारलंय का?
त्या बापाचं जाऊ द्या. अहो, मी अभी राजी तो क्या करेगा काजे, तुम्ही का बसा, जाऊ द्या, लग्नाची तयारी करा आधी. नाही चल रे तुषार, चल.
गोळ घालू नको, गोळ घालू नको तू.
अरे भांड्या एक काय कोटाना करून ठेवणार आहे आज काय माहिती बा. बरं जाऊ दे करण्या, तो घाई गाता हे कुठे गेलं कार्ट मशीन घेऊन जायचं रानात.
हो अहो बघा की किती पसारा झालाय.
अगं बायको त्या पसाऱ्याचं काय घेऊन बसली? ही सायकल बघ ना, आजीनी माझ्या लहानपणची सायकल अजून जपून ठेवली.
अयो म्हणजे तुमच्या लहानपणीची सायकल आहे होई.
हा.
बघा आजीचं प्रेम अजून ठेवली.
ए, ए,
ओ golu dada, अहो ते बांड्या सरपंच घरी एक पोरगी घेऊन आले आणि ते म्हणते लग्न करायचं संग. त्या पुरीचं सुद्धा त्या बांड्यावर प्रेम आहे आणि बांड्यात सुद्धा त्या पुरी प्रेम आहे.
होय.
हा.
अयो हो, त्या बंडाने पैजेचं लयच मनावर घेतलेलं दिसतंय. पोरगी घेऊन आलाय. कुठून आणली असेल पोरगी?
हा ना राव बायको, मी बी तेच विचार करतोय की त्या गायबाने बांड्याला एवढा रातोरात कुणी पोरगी दिली असेल ग?
तेच की.
बरं ऐक, तू थांब इथं, मी बघून येतो.
बर.
आलोच. ए चल कर ना लवकर.
हे आले आले, चालू करा चालू करा, मस्त करा.
आले का आले का? हा बरे. हे बघ होणारी बायको, 20 एकर आहे का? 20 एकर, 20 एकर निसता आपल्याकडे ऊसच आहे.
हा.
आता ऊस तोड चालू आहे.
हो. अगं बाई.
एकदा का कारखान्याला ऊस गेला का मग पैसाच पैसा, पैसाच पैसा.
हा.
तो आहे का एका राजकुमारावर प्रेम केलंच तुला आहे ना आता असं पैशाचे आहे ना गादीवरच झोपीत असतो. आपण गादीमध्ये असं कापूस नाही टाकणार, नुसते पैशाचे बंडलची बंडलच. हा माहिती का?
ए
आंघोळ केली का भांड्या?
आता गपन तो काय रे तुमचं?
ए शितले तितले, तुला प्रेम करायला काय ह्यो बंड्यात सापडला का?
हा?
हो, माझं लय प्रेम आहे ह्याच्यावर आजच्या दिवसापुरतं.
हा,
दुसऱ्या अरे हिला समजून सांग ना काही, ही सारखं आजच्या दिवसाचं पुरतं करायला लागली आहे. बघ हिचे पैसे मी खापकीने काटीत असतो. हा सांग तिला मग.
चालतंय की, व्यवस्थित कर ना, काय अडचण तुला.
पण नाही परत.
हा
हा हे बघ बायको, तुला सांगतो मी, अगं हे तर काहीच नाही माहिती का.
हा,
आता एक इतका टोला जंग असा मी ही बांधणार आहे ना बंगला.
फायबरचा फायबरचा.
दुसऱ्या त्याला सांग बरं समजून जरा.
ए जा बरं तुम्ही इथून, काय आले इथं, निघा पहिले इथं, पळा पळा.
हा
ए जा करण्या पळा.
ए कन्या सांग त्याला, पळा चला.
ए, इथं व्यवस्थित चाललंय काय, कंटिन्यू.
हे बघ बायको, आता ही लोकाला कसं आहे कळलंय आपण इथेच म्हणून, तर लोक आहे ना आपल्या जोडीला बघायला आहे ना, तर लगेच ही होणार गर्दी होणार आहे. चल आपण आपलं उठून चल.
आंघोळ केली की सकाळी?
अगं आपण तो या तो शार.
गेले ना आता ते कवर.
अरे खरं गेले का? चल जाऊ दे आपलं.
हायला चल भांडे इकडे नको बघू, मंदी आली.
बर का होणारी बायको आमच्या गावात आहेत का लय चुगल्या करणाऱ्या बायका आहेत, त्यांच्यापासून आहे ना जरा लांबच राहायचं, कळलं का? होणारी बायको, हा बायको होणारी बायको. <laughs> आईला नंबर एकच, मला लय आवडलो, लय खुश झालो मी.
हा ना, चला पुढे.
चला चला. आईला दुसऱ्या तुम्हा दोघांच्या कामावर मी लय खुश आहे, लय लोक जळविले गावातले आपण.
हा हा ना,
<laughs> हे बघ तुषार, हे ठरलेले 1000 रुपये आणि 100 रुपये माझ्याकडून एक्स्ट्रा तुम्हाला करायच.
हा हायला, बरं झालं बा तेवढं देऊन टाकलं.
हा
ठीक आहे, 500 रुपये.
मला 500? तू याच्याकडून 1100 रुपये घेतलंस आणि मला 500 रुपये कसं काय?
हा, मी तुला किती रुपये रोजा बोलावली होती? 500 रुपये. हे तुझे 500 रुपये आणि हे 600 माझं कमिशन.
कसलं कमिशन? सगळं कष्ट माझं आहे. मला 1000 रुपये पाहिजेत, ते 100 रुपये तुला कमिशन ठेव. दे 500.
नाही नाही, अशी कशी कल्टी मारते? मी तुला 500 रुपये ठरवलं होतं म्हणल्यावर 500 देतोय ना मी. कमी दिलं का तुला? जेवढं ठरवलं तेवढंच दिलं ना.
नाही नाही, मी ह्याच्या तोंडाकडे बघून 500 रुपये बोलली होती. मला जर माहित असतं तर मी 1000 रुपये बोलली असती.
ए अरे पण माझ्या तोंडाचा काय संबंध आहे मध्ये? मी ठरले होते 1000 रुपये तेवढे दिलेत ना, उलट 100 रुपये एक्स्ट्रा दिलेत म्या.
नाही नाही, मला अजून 500 रुपये दे.
ती चुकी तुझी आहे. तू 500 मागितलं, मी 500 दिलं, विषय संपला. कळालं का?
नाही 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 नाही, मला 1000.
काय करत आहे रे?
अवघड आहे रे यांचं. करण्या 500 रुपये रोजानी पोरगी आणि ते
हो. काय याला लग्नाला सुद्धा पुरी भेटणार रे. काय करत आहे golu dada?
अवघड आहे.
अरे. चला आपलं आता कळली याची आयडिया काय होती.
चल आपलं.
दे लवकर 500 रुपये दे राहिलेले.
भेटलं ना तुला 500.
नाही नाही नाही, मला 1000 रुपये पाहिजेत. ते 100 रुपये म्हणलंय ना तुला ठेव कमिशन.
ए
व्यवहार काय म्हणतो माहितीये
नाही नाही,
यार तुम्ही का बसा यार दोघं, काय लावलं मगापासून 500 आणि 1000 आणि काय कमिशन बिमिशन?
का?
हा आता त्या गोळ्या करण्याला कळलंय, आता ती गोळ्या करण्या आहे ना सगळ्या गावामध्ये सांगते, त्या दोघाला कळलं म्हणजे सगळ्या गावाला कळलं. काय लावलंय तुम्ही? सगळ्या प्लॅनचा पचका करून टाकला यार तुम्ही दोघांनी. तुम्ही आहे ना माझ्या दारात अजिबात भांडायचं नाही. चला माझ्या दारातून वाचालते चालते वा, चला चला पळा.
1000 रुपये दे, 1000 रुपये दे मला.
काय संबंध? 500 दिल्यात तुला मी.
नाही नाही नाही, मला 1000 रुपये पाहिजेत.